नमस्कार, मी आहे पूजा आणि पूजाचं किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भाजीला काही नसल्यावरही आपण इतकी छान भाजी करू शकतो की हॉटेलपेक्षाही खूप छान. तर तुम्ही ही भाजी बघून घ्या आधी, तर पुढे तुम्हाला समजेल की आपण भाजी कशाची करणार आहोत. तर खूप छान भाजी झाली आहे ही. तर तुम्ही ही रेसिपी नक्की फॉलो करा आणि पूर्ण स्किप न करता बघा. तर चला, तर इथे मी घेतलेलं आहे अर्धी वाटी बेसन पीठ. तर तुम्हाला जर अजून इथे रेसिपी म्हणजे स्वयंपाक वाढवायचा असेल तर तुम्ही इथे अजून पण वाढवू शकता पीठ. मी इथे तिघांपुरती भाजी बनवत आहे. त्यात मी चिमूटभर हिंग आणि पाव चम्मच हळद पावडर आणि अर्धा चम्मच लाल तिखट मिरची पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. आपल्याला हे सगळं टाकून असं एकजीव म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ हे निब्बर मळायचं आहे. तर आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, लगेच हळूहळू पाणी टाकून असं मळून घ्यायचं आहे, कारण बेसन पिठाला जास्त पाणी इथे लागणार नाही. साधारण इथे 5 ते 6 चमचे मला पाणी लागलेलं आहे. तर असं पाणी टाकून आपल्याला व्यवस्थित असं निब्बर मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. तर या पद्धतीने आपलं पीठ मळून झालेलं आहे. खूप पातळ नाही आणि खूप जाडं पण नाही, तर बघू शकता. तर हे पीठ आपल्याला 10 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे. आता साईडला आपण मसाला करून घेणार आहोत भाजीचा. तर इथे मी मसाला डायरेक्टली भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी घेतले आहे धने आणि खोबरं. धने इथे मी मोठा चम्मच एक, खोबरं अर्धी वाटी आणि शेंगदाणे अर्धा कप, 2 कांदे बारीक आकाराचे आणि चवीपुरत्या मिरच्या आणि त्यानुसार मीठ. तर हे मसाला आपण आता मिक्सरमधून काढून घेणार आहोत. एकदम चिकन मसाला काढायचा आहे आपल्याला. पहिल्यांदा आपण खोबरं बारीक करून घेणार आहोत, त्यानंतर धने. तर असा मसाला आपण बारीक करून घेतलेला आहे. आणि आता गॅसवर आपल्याला ठेवायचे आहे कढाई. कढाईत मी तेल टाकून घेतलेलं आहे, मसालाही बारीक झालेला आहे. आणि इथे मी तुम्हाला मसाले दाखवते. तर इथे मी घेतलेला आहे किचन किंग मसाला, गरम मसाला, हिंग, प्रवीण मसाला आणि हळद पावडर. हे मसाले तुमच्या पद्धतीनं तुम्हाला टाकायचे आहे. तुम्हाला किती मसाले लागतात आणि किती नाही, कुणाला जास्त मसाले पण आवडत नाही, त्यानुसार मसाले टाकून घ्यायचे आहे. इथे थोड्या मसाल्यांमध्ये मस्त भाजी बनवत आहे. आणि आपला मसाला जेव्हा परतला की त्यात वाटलेला मसाला हा मिक्स करून मस्त परतवून घ्यायचा आहे. तर मसाला आपल्याला स्किप करायचा नाही इथं परतायला. तर कोणी कोणी काय करतं, मसाला टाकला की लगेच पाणी टाकून देतं, तसं अजिबात करायचं नाही. मसाला जेवढा आपला फोडणी बसेल मसाल्याला तेवढा आपला मसाला छान परतला जातो आणि तेवढी आपली भाजी सुगंध होते, छान होते. तर तुम्ही बघू शकता इथे मी आता गॅस थोडा फुल करत आहे.
तर मसाला परतायला थोडा गॅस आपल्याला फुल करायचा आहे आणि इतर वेळेस आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आपला मसाला मस्त परतला की तेल कसं सुटलं जातंय आणि यात आता मसाला आपला परतला आहे. तर आपल्याला इथे पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर आता इथे मी पाणी ॲड करून घेत आहे. तर आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला इथे भाजी किती माणसांपुरती करायची तुमच्यावर पाणी टाकायचं डिपेंड आहे. तर इथे मी तिघांपुरती भाजी करते, तिघांच्या मापाने मी पाणी टाकत आहे. आणि भाजीसोबत आहे बाजरीची भाकर, त्यामुळे भाजी खूप दाटसरही धरायची नाहीये. आणि काळ्या भाजीसोबत जर बाजरीची भाकर जर असली ना खरंच खूप छान भाजी लागते. तर चला आता भाजीला उकळी येईपर्यंत आपण पिठाकडे लक्ष देऊया. तर आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे, ते असं हातावर मळून घ्यायचं आहे. आणि मस्त आपण जशी डेली पोळी लाटतो ना असं आपल्याला त्या पिठाची पोळी करून घ्यायची आहे. तर वरून आपल्याला दोन्ही साईडना पीठ लावून घ्यायचं आहे, कोणतंही गव्हाचं बेसन पीठ लावू शकता. आणि पीठ लावून मस्त आपल्याला अशी लाटून घ्यायची आहे. आणि पोळी आपण ही जी करतो ना तर ही सगळी आपल्याला एकसारखी लाटून घ्यायची आहे, कुठेही जाड पातळ ठेवायची नाही, एकसारखीच होता होईल तेवढी पातळ जर झाली तर अतिउत्तम आहे. आणि पातळच लाटायची आहे आपल्याला, जाडसर ठेवायची नाही. काठ व्यवस्थित लाटून घ्यायची, आतमध्ये मध्ये मध्ये अशी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघू शकता असं पीठ टाकूनही आपल्याला पुन्हा पुन्हा लाटून घ्यायचे आहे. पीठ टाकून लाटली तर चिटकत नाही खाली, आणि तुम्ही जर तशी लाटायला जाशाल तर पोळपटला पूर्ण चिटकून जाईल. तर तुम्ही बघू शकता किती पातळ झालेली आहे आणि तिची काठ पण किती मस्त झालेली आहे. तर अशी पोळी लाटून आपण त्यावर सुरीनं अशा चकल्या करून घेणार आहे. अशा चकल्या आपल्याला जर तुम्हाला जर अशी भाजी आवडत असेल, म्हणजे जर फास्ट भाजी करायची असेल तर तुम्ही अशा चकल्या करून डायरेक्ट जेव्हा भाजीला उकळी आली तर ह्या चकल्या त्या उकळीमध्ये सोडून घेऊ शकता. पण थोडं युनिक बनलं की इथे थोडीशी आपल्याला डिझाईन द्यायची आहे. तर अशा चकल्या झाल्या की आपल्याला असं हातावर एक चकली घ्यायची आहे आणि तिला गुलाबाची जी आतली कळी असते ना तिला कसा आकार असतो असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आकार दिसत आहे. जर याला कलर जर केला ना तर कोणी म्हणाल की काय गुलाबाचीच कळी आहे का, तर नाही, ही गुलाबाची कळी नाही, ही आपली खायच्या बेसन पिठाची कळी आहे. तर तुम्ही बघू शकता थोडंसं युनिक जर केलं तर खूप छान होते आणि पाहुण्यांनाही देखील कळणार नाही की तुम्ही ही भाजी नेमकं केली कशाची. तर जर भाजीपाला घरात नसेल तर अशी ही प्रोसेस तुम्ही नक्की करून बघा, खरंच खूप आवडेल तुम्हाला. तर अशा मी सगळे ह्या वड्या आणि त्या पद्धतीच्याच करून घेणार आहे, तुम्ही बघू शकता.
तर सोपी आहे, तुम्हाला जर पोळपाटावर जर करायची असेल तर असं पोळपाटवर पण करू शकता, पण मला हातावरच योग्य वाटते, मला हाताने पटपट करता येत आहे. तर बघू शकता मी कशी वडीची घडी घालते मस्त. तर अशा वड्या करून आपल्याला मस्त आता तेलात तळून घ्यायच्या आहे. तर भाजी पण मस्त उकळलेली आहे. तर यात आपल्याला टाकायचं आहे वरून कसुरी मेथी. तर कसुरी मेथीने खूप छान चव येते. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाका. कोथिंबीरने कड आल्यावर खूप छान चव येते. कड आल्यावरच टाकायचं आहे आपल्याला. आणि तुम्ही बघू शकता कमी मसाल्यामध्ये खरंच खूप छान तरी आलेली आहे, किती छान दिसत आहे आणि सुगंध पण खूप छान. तर आता मी इथे कढाईत ठेवली आहे, कढाईमध्ये तेल टाकलं आहे आणि सगळ्या वड्या आपण अशा गुलाबाच्या आकाराच्या म्हणजे गुलाबाच्या कळीच्या आकाराच्या करून घेतलेल्या आहे. आतली जी कळी असते ना त्या कळीच्या आकाराच्या. तर बघू शकता अशा आपल्याला चिटकून द्यायच्या नाहीये, नाहीतर त्या आकार आपला बिघडून जाईल. तर चला आपण आता तळून घेऊया. तर तेल पण आपलं मस्त तापलेलं आहे. तेल आधी तापून घ्यायचं आहे आणि नंतर गॅस आपला कमी करायचा आहे. कमी गॅसवर खूप वेळ आपल्याला तळून द्यायचे आहे. खूप लालसर होऊन द्यायच्या नाहीये आणि खूप कडक पण होऊन द्यायच्या नाहीये आणि आतमध्ये पण शिजले गेले पाहिजे. तर अशा कमी गॅसवर आपल्याला मस्त तळून घ्यायच्या आहे. तर अशा खूप एकावर एक टाकायची नाही, सेपरेट सेपरेट टाकून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता कशा मस्त फुलून वर आलेल्या आहे आपल्या वड्या. तर आता ह्या काढून घेणार आहोत आपण एका ताटामध्ये. तर आता इथे आपल्याला गरम भाजीत ह्या थंड वड्या टाकायच्या आहे. एकदम थंड पण नाही करायच्या, अशा थोड्या थंड झाल्या की गरम भाजीत आपल्याला टाकून द्यायच्या आहे. तर इथे फायनली तयार झालेली आहे आपली अशी भाजी. तर ह्या भाजीला तुम्ही काय नाव देता किंवा काय बोलता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ही भाजी अशी सगळीकडे केली जाते, पण इकडे मी थोडी युनिक पद्धतीची केलेली आहे.
आणि सुगंध तर खरंच खूपच छान येत आहे आपल्या भाजीचा. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे ना आपली भाजी, मस्त झालेली आहे. तर ह्या भाजीसोबत मी बनवलेली आहे बाजरीची भाकर. आणि मुलांना पापड खूप आवडतात काळ्या भाजीसोबत, तर पापड केलेले आहे. आणि कांदा, लिंबू, मिरचीचं लोणचं. तर खरंच खूप छान अशी भाजी झालेली आहे. तुम्हाला मी सर्व करून दाखवते कशी झालेली आहे काय. तर भाजीचा आपण एक वडीचा घास घेतलेला आहे, त्यावर कांदा ठेवून घेणार आहे आणि पापड थोडा तोंडी लावायला घेणार आहे.
तर खरंच तोंडाला पाणी सुटलं असेल ना, तर चला पटकन कमेंट करा आणि लाईक करा. तर अशीच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला शेजारीच घंटी आहे तिथं क्लिक करा आणि त्याची नोटिफिकेशन ऑल करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन जाईल. Thank you.